विद्यार्थ्यांनो सर्वांना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो आपणाला जिल्हा न्यायालय भरती तसेच राज्य उत्पादन शुल्कची परीक्षा होणार आहे, त्याकरिता सामान्य ज्ञान या टॉपिकवर महत्त्वपूर्ण प्रश्न बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आजच्या व्हिडिओतून नक्की तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो शिकायला भेटेल. पहिला प्रश्न आहे, पानिपतचे पहिले युद्ध खालीलपैकी कोणत्या वर्षी झाले होते? आपण व्हिडिओ पॉज करून खाली विद्यार्थी मित्रांनो कमेंट करू शकता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, पंधराशे सव्वीसमध्ये पानिपतचे पहिले युद्ध झाले. नेक्स्ट, सामाजिक क्रांतीचे जनक असे कोणाला म्हटले जाते? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक चार, महात्मा ज्योतिबा फुले यांना सामाजिक क्रांतीचे जनक असे म्हटले जाते. नेक्स्ट, इंडियन ओपिनियन हे वर्तमानपत्र खालीलपैकी कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, महात्मा गांधी यांचं इंडियन ओपिनियन हे वर्तमानपत्र आहे. नेक्स्ट, क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक चार, मुंबई शहर हा विद्यार्थी मित्रांनो क्षेत्रफळाने महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा आहे. आणि महाराष्ट्रातील छत्तीस क्रमांकाचा जिल्हा कोणता तो खाली कमेंट करा. नेक्स्ट, चंद्रपूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागात येतो? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नागपूर या प्रशासकीय विभागात चंद्रपूर हा जिल्हा येतो. नेक्स्ट, महाराष्ट्रामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार, एकूण एकोणतीस महानगरपालिका आहेत. आणि एकोणतीस क्रमांकाची महानगरपालिका कोणती कमेंट करा. नेक्स्ट, पश्चिम महाराष्ट्र या प्रादेशिक विभागांमध्ये जिल्ह्यांची एकूण संख्या किती आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, एकूण सात विद्यार्थी मित्रांनो आहेत. नेक्स्ट, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी या दिवशी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याची निर्मिती झाली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन, लातूर या जिल्ह्याची निर्मिती झाली. नेक्स्ट, महादेव डोंगर रांगांचा विस्तार प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यामध्ये आढळतो? तर ऑप्शन क्रमांक चार, सातारा, सांगली या जिल्ह्यांमध्ये विद्यार्थी मित्रांनो महादेव डोंगर रांगांचा विस्तार आढळतो. नेक्स्ट, गाळणा डोंगर महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, धुळे जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती नदी नंदुरबार जिल्ह्याच्या उत्तर सीमेवरून फक्त चोपन्न किलोमीटर वाहते? तर ऑप्शन क्रमांक तीन, नर्मदा हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, कृष्णा आणि वारणा या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? तर ऑप्शन क्रमांक दोन, हरिपूर या ठिकाणी यांचा संगम होतो. नेक्स्ट, राधानगरी धरण खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन, लक्ष्मी सागर या नावाने ओळखले जाते.
तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपण जिल्हा न्यायालय याकरिता जर तयारी करत असाल तर आपल्याकडे सात हजार प्रश्न आहेत. प्राईज आहे फक्त दोनशे एकोणपन्नास. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, साहित्य, सामान्य ज्ञान, संगणक तसेच चालू घडामोडी हा जो सिलेबस दिला आहे त्यानुसार ही विद्यार्थी मित्रांनो क्वेश्चन बँक डिझाईन केले आहेत. परचेस करण्याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. त्याच पद्धतीने राज्य उत्पादन शुल्क याकरिता जर तयारी करत असाल तर आपल्याकडे शंभर टेस्ट आहेत, प्लस दहा फुल लेंथ टेस्ट आहेत, एकूण अडतीसशे प्लस प्रश्न आहेत. हे देखील आपण घेऊ शकतात. प्राईज आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपये. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रामधला सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन धुळे हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, मायणी हे पक्षी अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक चार सातारा. नेक्स्ट, रायगड ते पुणे या महामार्गावर कोणता घाट लागतो? तर ऑप्शन क्रमांक दोन ताम्हिणी घाट राईट आन्सर आहे. नेक्स्ट, महालक्ष्मी एक्सप्रेस कोणत्या दोन शहरादरम्यान धावते? तर कोल्हापूर ते मुंबई या दरम्यान महालक्ष्मी एक्सप्रेस धावते. नेक्स्ट, ग्रामसभा बोलवण्याची जबाबदारी खालीलपैकी कोणाची असते? तर ऑप्शन क्रमांक दोन सरपंच हे योग्य उत्तर आहे. आता हे झालं ग्रामस्तरावर. जर तुम्ही तालुका स्तरावर जर गेले तर नगर परिषद असते. या ठिकाणी जो नगराध्यक्ष असतो त्यांचा अधिकार असतो सभा बोलावण्याचा. नेक्स्ट, इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर रास बिहारी बोस यांनी इंडियन इंडिपेंडन्स लीगची स्थापना केली आहे. नेक्स्ट, रास्त गोप्तार वर्तमान वर्तमानपत्र कोणी सुरू केले? तर दादाभाई नौरोजी यांनी रास्त गोप्तार वर्तमानपत्र सुरू केले. नेक्स्ट, चवदार तळे सत्याग्रह खालीलपैकी कोणी केला? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळे सत्याग्रह केला आहे. नेक्स्ट, निवडणूक आयुक्तांची नेमणूक खालीलपैकी कोण करतात? तर भारताचे जे राष्ट्रपती असतात ते निवडणूक आयुक्तांची नेमणूक करतात. नेक्स्ट, ग्राहक संरक्षण कायदा खालीलपैकी कोणत्या वर्षीचा कायदा आहे? तर राईट आन्सर आहे एकोणीसशे शहाऐंशीचा कायदा आहे. नेक्स्ट, गोदावरी व प्रवरा या नदीचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? तर ऑप्शन क्रमांक एक टोको टोके या ठिकाणी गोदावरी व प्रवरा नदीचा संगम होतो. नेक्स्ट, कृष्णा नदीचा उगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? राईट आन्सर आहे महाबळेश्वर. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आपणाला स्पेशल जी के प्रश्नसंच हवा असेल तर फक्त नव्याण्णव रुपयामध्ये परचेस करू शकता. यामध्ये टोटल बेचाळीसशे मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. तसेच इंग्लिशची क्वेश्चन बँक आहे, यामध्ये चॅप्टर वाईज टेस्ट आहेत, मिक्स टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण अकराशे प्लस प्रश्न एकशे एकोणतीस रुपयामध्ये भेटेल. ॲप्टिट्यूडची क्वेश्चन बँक आहे, यामध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता, हँड रिटन क्वेश्चन तसेच ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण तेराशे प्लस प्रश्न एकशे एकोणतीस रुपयाला भेटतील.
तसेच मराठी व्याकरणाची क्वेश्चन बँक देखील आहेत. यामध्ये एकूण अठराशे प्रश्न आहेत. प्राईज आहे एकशे एकोणतीस. यापैकी कोणतेही मटेरियल आपल्याला पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर मेसेज करा. तसेच या आधीच्या टेस्ट देखील आपण विद्यार्थी मित्रांनो नक्की बघू शकतात. प्लेलिस्टमध्ये जा, जिल्हा न्यायालय भरती आणि आधीच्या सर्व टेस्ट विद्यार्थी मित्रांनो आपण सॉल्व्ह करू शकता. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.